Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. औसा तालुक्यातील काजी गल्ली, मोमीन गल्ली, ढोर गल्ली, कुतुबशाही गल्ली येथील असलेली मोठी नाली पावसाळ्यापूर्वी काढून घेण्या संबंधी व शहरातील मोकाट श्वानांचा, कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आज नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दोन दिवसापूर्वी शहरातील विविध भागात लहान मुलांसह पंधरा ते वीस जणांचा कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. सध्या उन्हाळी सुट्ट्यांमुळे लहान मुले हे घरीच असल्याने खेळण्यासाठी घराबाहेर जास्त प्रमाणात असल्याने त्यांना सदरील कुत्र्यांचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. तरी सदर श्वानांचा त्वरित बंदोबस्त करण्यासाठी व काजी गल्ली, मोमीन गल्ली, ढोर गल्ली येथून जाणारी मोठी नाली ब्लॉक झाल्याने पावसाळ्यात पावसाचे पाणी या परिसरातील घरात शिरून जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान होते. ते नुकसान होऊ नये म्हणून पावसाळ्यापूर्वी ते नालीचे साफसफाई करावे यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदन देण्यासाठी त्यावेळी शहरातील नागरिक जिलानी करपुडे, महेदी सय्यद, खिजर कुरेशी उपस्थित होते.